लाईट लावता का 1-2 मिनिटं?
थोडंसं.
बसू दे, बसू.
जातो सर.
सर, झालो आपण लाईव्ह.
बोल.
लाईव्ह आलो.
मित्रांनो नमस्ते. मी नितीन कुमार मुंडावरे, उपविभागीय अधिकारी अमळनेर. आज पुन्हा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांनी जो 100 दिवसाचा कार्यक्रम हा सर्व शासकीय कार्यालयांना दिला होता, त्या अंतर्गत अमळनेर उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आपण फेसबुक लाईव्ह हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपणा सगळ्यांना शासनाचे जे काही विविध जनता उपयोगी उपक्रम आहेत त्याची माहिती ही देण्याचा आपण हे करतो. त्या अनुषंगाने आज आपण जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे जनतेचा, ती शिधापत्रिका, त्यातलं नवीन शिधापत्रिकेसाठी ॲप्लिकेशन करणे, शिधापत्रिकेतून नाव कमी करणे, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ई शिधापत्रिकेच्या माध्यमातून घरबसल्या आपण कसं करू शकतो हा विषय आज आपण घेतलेला आहे. यासाठी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत त्या भुसावळच्या तहसीलदार निता लबडे, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी जनतेला मार्गदर्शन करावं.
नमस्कार सर.
नमस्ते.
नमस्कार. मी निता लबडे, तहसीलदार भुसावळ. आपल्याला माहीतच असेल की शासनाने, महाराष्ट्र शासनाने आपल्याला जी शिधापत्रिका व्यवस्थापन आहे त्याच्या ऑनलाईन प्रणालीबाबत एक GR काढून आपल्याला एक सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरिक व पुरवठा विभाग जो आहे त्या विभागाने 20 डिसेंबर 2023 रोजी एक शासन निर्णय जे परिपत्रक आहे ते आपल्यासाठी आणलेलं आहे. ते परिपत्रकाच्या अनुषंगाने महत्वाची गोष्ट म्हणजे त्या परिपत्रकामध्ये काय आहे, या परिपत्रकानुसार आपल्याला ई शिधापत्रिका जी आहे ती काढता येते. ई शिधापत्रिका म्हणजे काय आहे, एक RCMS प्रणाली आपल्याला दिलेली आहे, त्याला अनुसरून शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली असं त्याला आपण म्हणतो. त्या अनुषंगाने राष्ट्रीय सुरक्षा अन्न सुरक्षा योजनेच्या लाभार्थ्यांकरिता QR code आधारित ई शिधापत्रिका ऑनलाईन तयार करणे व तसेच ते डाउनलोड करणे ही सुविधा आपल्याला यातून प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, आज मी आपल्याला याबद्दल थोडं सांगणार आहे.
तहसील कार्यालयामध्ये मी जेव्हा जॉईन झालेली आहे तेव्हापासून मी नेहमी पाहते की सर्वात जास्त गर्दी जी नागरिकांची असते ती म्हणजे नवीन शिधापत्रिका तयार करणे, ना शिधापत्रिकेतून नाव कमी करणे, शिधापत्रिकेमध्ये नाव वाढवणे, म्हणजे ह्या सर्व गोष्टींसाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी इथे असते. परंतु शासनाने जो नवीन GR काढलेला आहे त्या अनुषंगाने पब्लिक लॉग इन आपल्याला दिलेला आहे. पब्लिक लॉग इन मधून कसं काम करायचं हे आपल्या नागरिकांना पूर्णतः माहीत नसल्यामुळे किंवा थोडं कठीण वाटत असल्यामुळे आपल्याकडून ते केलं जात नाही. त्यामुळे लोक आधीप्रमाणे सवयीप्रमाणे तहसीलमध्ये येण्याचा जो पर्याय आहे तो निवडतात. त्यामुळे प्रचंड गर्दी होते आणि वेळेवर सेवा देणे शक्य होत नाही. त्यामुळे सर्व नागरिकांना आता अशी शिधापत्रिकेसाठी आपण अर्ज कसा करायचा, त्यासाठी काय केलं पाहिजे, कुठल्या स्टेप्स आपल्याला करायचे आहेत, ह्या सर्व याचं एक प्रात्यक्षिक मी आपल्याला इथे करून दाखवणार आहे. आणि मला खात्री आहे की याचा आपल्याला नक्की फायदा होईल आणि आपण ई शिधापत्रिका ऑनलाईन पद्धतीने आपल्याकडे आपल्याला अर्ज भरणे आणि डाउनलोड करणे यासाठी नक्की याची मदत होईल. तर चला मित्रांनो, आपण आता सुरुवात करूयात. ई सेवा जी शिधापत्रिका आहे ती कशी डाउनलोड करायची किंवा त्यासाठी कुठल्या वेबसाईटवर जायचं किंवा त्याची सुरुवात कशी करायची. आपल्या सर्वांकडे मोबाईल आहे, बरोबर आहे? आपल्या सर्वांकडे मोबाईल आहे. मोबाईलवर आपण नेहमीच मोबाईल हाताळत असतो. त्यामध्ये अँड्रॉइड मोबाईल असो की कुठलाही, ज्यावरून आपण गुगलवर जात असतो. गुगल हे असं माध्यम आहे की त्यावर आपल्याला सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहेत. कुठलीही गोष्ट गुगलला विचारली की आपल्याला पर्याय सापडतो. त्याच पद्धतीनं गुगलवर आपल्याला सर्वात आधी जायचं आहे. बघा, मी आपल्याला शेअर केलेला आहे. गुगलवर गेल्यानंतर आपल्याला RCMS Mahafood अशी एक वेबसाईट दिसेल. rcmsmahafood.gov.in यावर आपल्याला जायचं आहे किंवा त्याऐवजी आपण RCMS Maharashtra असं जरी टाकलं तरी आपण त्यावर जाऊ शकतो. बघा, अशा प्रकारे ओपन झालेली आहे. त्यावर पब्लिक लॉग इन, आपल्याला पब्लिक लॉग इन दिसलेलं आहे. बघा, न्यू युजर म्हणून आपण तिथे क्लिक केलेलं आहे. त्यानंतर तिथे आपल्याला तीन ऑप्शन दिसत आहेत. I have valid ration card and a HOF means head of my family. दुसरं आहे I have a ration card and I am a member of other than family and I want to apply for new ration card. असे तीन प्रकारचे ऑप्शन इथे दिलेले आहेत. मी आपल्याला I want to apply for new ration card यावर करून दाखवते आहे. नवीन राशन कार्ड साठी अप्लाय कसा करायचा याबद्दल मी आपल्याला सांगते आहे.
बघा, ते ओपन केल्यानंतर आपल्याला येत आहे नेम इन लोकल लँग्वेज. आपलं नाव लोकल लँग्वेजमध्ये, आपली लोकल लँग्वेज मराठी आहे महाराष्ट्रासाठी, त्यामुळे तिथे फक्त एवढंच ऑप्शन जे आहे ते आपल्याला मराठीमध्ये भरावं लागेल. एक प्रॅक्टिकल मी तुम्हाला करून दाखवते आहे. एक सोपान सोमा नावाचा व्यक्ती आहे. बघा, त्याचं नाव आपण मराठीमध्ये टाकलेलं आहे कारण ते लोकल लँग्वेजमध्ये विचारलेलं होतं. त्यानंतर एक लॉग इन आयडी मागितलेला आहे. लॉग इन आयडी मात्र मित्रांनो लक्षात घ्यायचं की लॉग इन आयडी आपल्याला त्याचं एखादं नाव, त्यामध्ये एक स्पेशल कॅरेक्टर आणि एक दोन आकडे असं असायला पाहिजे. बघा, मी लॉग इन आयडी तयार केला आहे sopan@123, पण तो काय म्हणतो not available, म्हणजे हा लॉग इन आयडी कोणाचा तरी आहे दुसऱ्या व्यक्तीचा. तिथे आपण एक आणखी अंक टाकला 9, तर ते अवेलेबल दाखवलं आहे. एक लॉग इन आयडी आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर full name as per Aadhaar, हे फार महत्वाची गोष्ट आहे. आपलं सर्व आधार बेस झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला आधारवरूनच जे नाव आधारवर आहे तेच नाव आपल्याला इथे टाकायचं आहे. सोपान सोमा बडे हे टाकलेलं आहे. त्यानंतर आधार नंबर आपल्याला भरायचा आहे. आपला आधार हे आपल्या मोबाईल नंबरशी कनेक्टेड असावं. त्यानंतर एक पासवर्ड आपल्याला मागितलेला आहे. पासवर्ड आपण आपला मोबाईल नंबर सुद्धा टाकू शकतो, जो आपल्या सहज लक्षात राहतो. त्यानंतर कन्फर्म करायचं आहे आपला पासवर्ड आपण कोणता टाकलेला आहे. त्यानंतर आपण मेल आहोत की फिमेल आहोत, स्त्री आहे की पुरुष आहे याबद्दल आपण तिथे भरलेलं आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर तिथे आपण टाकत आहोत. पुन्हा एकदा मी आठवण करून देऊ इच्छिते की आपला मोबाईल नंबर हा आपल्या आधारशी कनेक्टेड असावा. नंतर एक ईमेल ऍड्रेस मागितलेला आहे. हा कुठलाही दिला तरी चालेल, आपला स्वतःचा असेल तर स्वतःचा किंवा कोणी ओळखीच्या व्यक्तीचा जरी टाकला तरी आपल्याला चालून जातो. आणि आपल्याला एक कॅप्चा म्हणून आलेला आहे, तिथे जे अक्षर तिथे दिसत आहे तेच आपल्याला त्यामध्ये भरायचे आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला OTP generate करायचा आहे. बघा, OTP generate झालेला आहे आणि तो OTP आता आपल्याला मागेल आणि तो OTP ज्या मोबाईल नंबरवर आपल्याला आपण कनेक्ट केलेला आहे आधार त्यावरच तो OTP जाणार आहे. त्यामुळे तो OTP आपल्याला इथे भरायचा आहे. म्हणून आपल्याला पब्लिक लॉग इन मीन्स तो व्यक्ती समोर हजर असतो किंवा तो स्वतः करत असतो, कारण त्यालाच तो OTP येतो. हा OTP इथे आपण भरलेला आहे.
इथे आपल्याला लिहून आलेलं आहे, "Congratulations, you have been successfully registered with log in ID Sopan@1239." असं म्हणजे सोपानला मेसेज आलेला आहे की आपण आता रजिस्टर्ड केलेलं आहे या RCMS प्रणालीला. अशा प्रकारे आपलं रजिस्ट्रेशन आता पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला लॉग इन करायचं आहे पुन्हा एकदा. Self service for ration card, registered user. आता आपण रजिस्टर्ड युजर आहोत, आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्यात तीन ऑप्शन दिलेले आहेत. हे sign with Aadhaar OTP, option 2 sign with user name आणि राशन कार्ड नंबर. आपण आधारवरूनच रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आपण आधारवरून जाऊया. एंटर आधार नंबर. आपला आधार नंबर आपल्याला भरायचा आहे, कॅप्चा भरायचा आहे. पुन्हा आपल्याला OTP येईल त्याच मोबाईल नंबरवर. OTP आपण भरतो आहे त्यामध्ये. You R हे दिलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर अप्लिकेशन रिक्वेस्ट त्यामध्ये आपल्याला दिसते आहे.
यात आपल्याला डॅशबोर्डच्या तिथे अप्लाय, एडिट राशन कार्ड किंवा अप्लिकेशन असे ऑप्शन येत आहेत. त्यामध्ये आपल्याला डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे. आता आपण जळगाव डिस्ट्रिक्ट टाकलेला आहे. आपल्या जळगाव डिस्ट्रिक्ट आहे, तालुका भुसावळ आहे, तो आपण टाकलेला आहे. त्यानंतर व्हिलेज नेम, कोणतं आपलं गाव आहे ते आपण सिलेक्ट करतो आहे तिथे. आता आपण कुणाची माहिती भरतो आहे सर्वात आधी, म्हणजे first member of the family, head of family याची माहिती आपण सर्वात आधी भरणार आहोत आणि प्रत्येक मेंबरची माहिती आपल्याला वन बाय वन भरायची आहे. पहिला मेंबर जो आहे घरातला, हेड ऑफ फॅमिली, त्याची माहिती आपण भरूयात. त्याचा आधार नंबर, त्याचा फोटो आपल्याला इथे अवेलेबल करून घ्यायचा आहे आणि फोटोची साईज जी आहे ती आपल्याला 20 KB पर्यंतच असायला पाहिजे. आपल्या गॅलरीमधला कुठलाही आपला सरळ फोटो घ्यायचा आणि तो आपल्याला फक्त जी साईज जी आहे तिथे दिलेली आहे त्या साईज मध्ये तो फोटो असावा, एवढी मात्र आपल्याला दक्षता घ्यायची आहे. हा फोटो मी इथं अपलोड केलेला आहे. हा मुद्दाम एक कुणाचा फोटो ओपन करू नये म्हणून मी तिथे दाखवलेला नाही, परंतु हा फोटो आम्ही इथे घेतला आणि त्या साईजचा तिथे अपलोड केलेला आहे. आता यावरून त्याचे पूर्ण डिटेल्स आपल्याला इथे भरायचे आहेत. त्याचं नाव, त्याच्यानंतर वडिलांचं नाव, आईचं नाव, मदर्स नेम, त्याचं जेंडर. याच्या आधी आपण त्याचं रजिस्ट्रेशन करताना ती माहिती भरलेली होती, त्यामुळे ती आपोआप इथे रिफ्लेक्ट झालेली आहे. त्यामध्ये आईचं नाव नव्हतं, त्यामध्ये आपण आईचं नाव भरलेलं आहे. त्यानंतर त्याचं ऑक्युपेशन काय आहे ते त्यात भरलेलं आहे. स्टेप बाय स्टेप आपल्याला एक एक त्याचं एज, त्याची डेट ऑफ बर्थ तिथे टाकायची आहे. त्यानंतर डॉक्युमेंट टाईप, कुठला डॉक्युमेंट तो देतो आहे आपण अदर बघा, आपल्याला यामध्ये आधार कार्ड लागतं, त्यानंतर आपल्याला एक उत्पन्नाचा दाखला यामध्ये टाकायचा असतो. त्यामुळे कोणत्या योजनेमध्ये आपलं रजिस्ट्रेशन आपण करतो आहे त्याप्रमाणे रजिस्ट्रेशन होईल. आता यांनी आपल्या टाकताना आपण टाकलेला आहे आणि डॉक्युमेंटचा नंबर सुद्धा आपण तिथे टाकत आहोत की कधी इश्यू झालेलं डॉक्युमेंट आहे.
आता सर्व आधार प्रमाणे माहिती जी आहे ती आपण इथं भरलेली आहे. फक्त नाव हे आधार प्रमाणेच असावं, त्याचं स्पेलिंग आणि सर्व गोष्टी आणि फोटो हे त्या पद्धतीने असावे, एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. कुठली डिसॅबिलिटी आपल्याला आहे का ते भरायचं आहे, येस किंवा नो. एनी क्रिटिकल इलनेस आपल्याला आहे का, कुठला आजार पण आहे का ते तिथे भरायचं आहे. त्यानंतर बँक डिटेल्स आपल्याला त्यामध्ये भरायचे आहेत. ज्या बँकचं खातं आपल्याकडे आहे त्या बँकचे डिटेल्स आपण तिथे भरतो आहे. आणि शेवटी आपण सर्व टर्म्स आणि कंडिशन्सला ॲग्री आहोत म्हणून तिथे आपण क्लिक केलेलं आहे. आता members details has been updated successfully. आता जो हेड ऑफ the family आहे त्याचं डिटेल्स आपण यामध्ये भरलेला आहे. याच पद्धतीने आपला ज्या आपल्या राशन कार्डमध्ये जर 3 व्यक्ती असेल, 4 व्यक्ती असेल, 5 व्यक्ती असेल, त्या प्रत्येकाचं आपल्याला डिटेल्स भरावे लागेल. त्यासाठी मित्रांनो मला सांगावंसं वाटेल की आपल्याला सर्वात महत्वाचं जे आहे ते म्हणजे 3 डॉक्युमेंट्स. आता राशन कार्ड जे आहे त्या राशन कार्डचं कुठल्या टाईपचं राशन कार्ड आपल्याला पाहिजे आहे त्यात आपल्याला त्यात भरायचं आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यात उत्पन्नाच्या मर्यादा आहे. NPH पाहिजे असेल आपल्याला तर 1 लाख उत्पन्नाच्या खाली वार्षिक उत्पन्न आपलं असायला पाहिजे. जर APL white असेल तर 1 लाखाच्या वर उत्पन्न असतं आपलं, तेव्हा आपल्याला NPH white हे राशन कार्ड मिळत असतं. त्यानंतर आपल्याला ऍड्रेस डिटेल्स, आपले ऍड्रेस जे आहे आधारनुसार ते भरायचं आहे. त्यानंतर लँडमार्क, आपण कुठे राहतो, गॅस, आपल्याकडे कुठला गॅस आहे, ती एजन्सी, ते डिटेल्स आपल्याला त्यामध्ये भरायचे आहेत.
यासोबत आता आपल्याला जे डॉक्युमेंट्स आपण अटॅच केलेले आहेत, आयडेंटिटी प्रूफ कुठला वापरलाय आपण, ऍड्रेस प्रूफ कुठला वापरलाय आणि अदर कोणते डॉक्युमेंट आपण दिलेले आहेत. बघा, आयडी प्रूफ म्हणून आपण आधार कार्ड घेतलेला आहे, ऍड्रेस प्रूफ म्हणून सुद्धा आपल्याला आधार कार्ड घेता येतो आणि अदर मध्ये आपण उत्पन्नाचा दाखला तिथं मध्ये जोडत असतो. जो तहसील कार्यालयातून निर्गमित झालेला उत्पन्नाचा दाखला आहे तो आपण तिथे देत असतो. त्यात अटॅच आपल्याला करावं लागतं डॉक्युमेंट. इन्कम सर्टिफिकेट हे अतिशय महत्वाचं आहे, कारण त्यानुसार आपल्याला कुठल्या प्रकारचं राशन कार्ड येईल हे त्यावर डिपेंड असतं. त्यानंतर आपल्याला कुठलं राशन दुकान आपल्याला पाहिजे आहे, कुठल्या राशन दुकानामध्ये आपलं कार्ड असावं, दुकानाशी आपलं कार्ड संलग्न व्हावं, ते इथं निवडायसाठी ऑप्शन दिलेलं आहे. इथं तालुक्यामधील सर्व दुकानांची लिस्ट त्यांच्या नावासहित येईल, FPS number, त्यांचं नाव दुकानदाराचं, हे सर्व इथे डिटेल्स दिलेलं आहे. त्यापैकी कुठल्या ठिकाणी आपलं नाव आपल्याला पाहिजे आहे त्या एरियामध्ये पाहून आपल्याला तिथे निवडायचं आहे. आणि त्यानंतर confirm and proceed to submit application. त्यानंतर राशन कार्ड दुकान निवडलेलं आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला एक विंडो उपलब्ध होईल, ती म्हणजे पेमेंटसाठी. आपल्या GR मध्ये त्याची नोंद नसली तरी आपल्याला साईटला मात्र ती विंडो उपलब्ध होते. त्यामध्ये आपल्याला पे नाऊ असं ऑप्शन येतं. त्यात NPH साठी 50 रुपये आणि व्हाईट राशन कार्डसाठी 100 रुपये अशी फी त्यामध्ये आपल्याला भरायची आहे. त्यानंतर आपल्याला ती भरून ऑनलाईन आपल्याला भरता येईल. त्यावर तुम्ही UPI द्वारे पैसे भरू शकता आणि त्यावर त्याची पावती सुद्धा जनरेट होईल.
अशा प्रकारे आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण होऊन आपलं एक अप्लिकेशन सुद्धा भरलं गेलेलं आहे. आणि यानंतर हे अप्लिकेशन ऑनलाईन आपले जे फूड डिपार्टमेंट आहे तहसील कार्यालयाचं, तिथे संपूर्ण अप्लिकेशन येईल. त्यावर छाननी होऊन पुरवठा अधिकारी हे आपल्या याला मान्यता देतील. 15 ते 20 दिवसात आपल्याला आपल्या अर्जावर कारवाई होऊन आपलं कार्ड ज्या वेबसाईट वरून आपण जो अर्ज भरलेला आहे त्यावरच आपल्याला ते डाउनलोड करता येईल. अशा प्रकारे राशन कार्ड नवीन पब्लिक लॉग इन मधून कसं तयार करायचं, त्याचप्रमाणे आपल्याला जर आपले मेंबर्स वाढवायचे असतील तर कसे वाढवायचे आणि कमी करण्यासाठी काय करायचं, ही एकच पद्धत आपल्याला पब्लिक लॉग इन मधून करायची आहे. त्या पद्धतीने आपण जर गेला तर खरोखर म्हणजे जी शासनाचा जो उद्देश आहे की घर बसल्या आपल्या जिथे आपण आहोत तिथूनच आपल्याला अप्लिकेशन करता येणं हे शासनाचा मानस आहे आणि आपल्याला घर बसल्या आपल्याला ते राशन कार्ड उपलब्ध होणं ही योजना सक्सेसफुल होईल. आणि मला आशा आहे की मी ज्या पद्धतीने आपल्याला सांगण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे त्याचा वापर करून जास्तीत जास्त नागरिक आपल्या मोबाईलवरून, आपल्या कॉम्प्युटरवरून, आपल्या पीसीवरून, आपल्या लॅपटॉपवरून किंवा आपल्या घरामध्ये जे उपलब्ध साधन असेल त्यावरून आपल्याला या पब्लिक लॉग इन मधून जातील, शेजारच्या व्यक्तींना सुद्धा याबाबत सूचना देतील, त्यांना मदत करतील. आणि जी तहसीलमध्ये येऊन इथे ज्या लोकांना त्रास होतो, जी तकलीफ होते आणि इथे येऊन ते त्रस्त होतात की आमचं काम होत नाही, तर त्यांना पब्लिक लॉग इन आहे आणि आपल्याला घरूनच अर्ज करता येतो आणि इतक्या सोप्या पद्धतीने अर्ज केल्यानंतर आपल्याला घरीच राशन कार्ड उपलब्ध होऊ शकते. ही सुविधा लोकांपर्यंत जाणे, नागरिकांना याची माहिती होणे हाच आजच्या या क्लासचा किंवा सरांनी मला जी संधी दिली त्याचा उद्देश आहे. धन्यवाद.
धन्यवाद लबडे मॅडम. अत्यंत चांगल्या प्रकारे आपण जनतेला मार्गदर्शन केलेलं आहे, प्रॅक्टिकल डेमो सुद्धा दाखवलेला आहे. मला सुद्धा या माध्यमातून विश्वास आहे की याचा जनता हा चांगल्या प्रकारे फायदा घेईल, उपयोग करेल आणि स्वतःहून या रेशन कार्डसाठीचे ॲप्लिकेशन्स हे ते करतील. त्यासाठी कुठल्याही मध्यस्थाची गरज ही लागणार नाही, हाच याच पाठीमागचा हेतू आहे. धन्यवाद. आजचा हा एपिसोड आपला या ठिकाणी संपलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन मार्गदर्शकासह आणि एका नवीन विषयासह. धन्यवाद.
धन्यवाद.